श्री रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त छत्रपती ग्रुपच्या वतीने 1 लाख लाडूंचं वाटप करण्यात येणार आहे. प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी 1 लाख लाडूंचं वाटप करण्यात येणार आहे, अशी माहिती छत्रपती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे सचिन चौधरी यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
जुळे सोलापुरामध्ये 1 लाख लाडूंचे वाटपाचं नियोजन केलेलं आहे. छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष माजी नगरसेवक नागेशजी ताकमोगे यांच्या वतीने जुळे सोलापुरात श्री रामलल्ला प्रतिष्ठान सोहळा व प्रसाद म्हणून 1 लाख लाडूंचे वाटप करण्यात येणार आहे. दक्षिणचे भाग्यविधाते माजी आमदार दिलीपरावजी मानेसाहेब यांच्या शुभ हस्ते सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी दुपारी ठीक 12:30 वाजता आसरा चौकामध्ये मानेसाहेबांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि प्रसादाचं वाटप या ठिकाणी नियोजन केलेलं आहे.
या पत्रकार परिषदेस विशाल ताकमोगे, लक्ष्मण जाधव, रामप्रसाद शागालोलू, प्रशांत झुंजारराव आदींची उपस्थिती होती.